नमस्कार, GI news चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. कुही शहरातील रस्त्याची दुरावस्था, नगरपंचायतने केलेल्या विकासाने दाखविला आरसा, नागरिकांचा मात्र रोष. उमरेड विधानसभा क्षेत्रातील कुही नगर पंचायतच्या रस्त्याचा विकासाचा भोंगळ कारभार पावसामुळे नुकताच रस्त्यावर आलेला आहे. कुही शहरातील रस्त्याची दुरावस्था बघितल्यानंतर सहजच कुणालाही राग येईल असे चित्र दिसते. शहरातील वार्ड क्रमांक 7 महारुद्र हनुमान मंदिर ते पाण्याच्या टाकीपर्यंतच्या रस्त्यावर नागरिक आपल्या कुटुंबासह अक्षरशः जीव धोक्यात घालून दुचाकीने प्रवास करीत असतात. बाजूलाच वार्ड क्रमांक 9 आहे. त्यामुळे दोन नगरसेवकांच्या प्रतीक्षेत दुरुस्तीसाठी अडकलेला हा रस्ता. वार्ड क्रमांक 7 व वार्ड क्रमांक 9चे दोन्ही प्रतिनिधी म्हणतात, हा रस्ता आमच्या कार्यप्रणालीमध्ये येत नाही. अशावेळी नागरिकांनी सुरक्षेची हमी घ्यायची कोणाकडून? या नादुरुस्त रस्त्याला जबाबदार कोण? न्याय मागायचा तर कोणाला मागायचा? कुही नगर पंचायत मात्र झोपेत असल्यामुळे त्यांचे या ज्वलंत समस्येकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि म्हणूनच मतदार आता जागा झाला आहे आणि प्रशासन व लोकप्रतिनिधी यांच्याबाबत रोष व्यक्त करताना दिसत आहे. मतदार राजा जर रस्त्यावर उतरला तर असे एक ना अनेक रस्ते दुरुस्त झालेले दिसेल. मग लोकप्रतिनिधी कशासाठी, असे अनेक प्रश्न आज पुढे येत आहेत. कुहीकर मात्र प्रतीक्षेतच आहेत. बघूया या प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या भूमिकेकडे काय होते ते. आपण पाहत होते जी news. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी news चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.